नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पौर्णिमा मात्र रागिणीला आठवण करून देते की तुमचा मुलगा गेलेला आहे आणि तुम्ही बदला घेण्याऐवजी हे काय करत आहात. तर तेव्हा आता रागिणी म्हणते, मी घर सोडल्यानंतर मला कळलं आहे की फक्त नाती महत्त्वाची असतात, पैसा वगैरे काही महत्त्वाचा नसतो. माझा मुलगा गेला पण आता हे सगळं करून तो पुन्हा परत येणार नाही, त्यामुळे आता मला असं काहीच करायचं नाही. इकडे मात्र भूमी आणि मानसी हे बोलणं ऐकत असतात तेव्हा त्या बाजूला येऊन एकमेकींशी बोलतात. तेव्हा मानसी म्हणते, मला असं वाटतं आहे की आई आता सुधारले आहे, परंतु भूमी म्हणते असेल कदाचित, पण एवढ्या लवकर त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राजा काका आकाशला सांगू लागतात की रागिणीचं नाव तू सगळ्यावरनं आता कमी करायला हवं. तर तेव्हा मात्र आकाश विचारात पडतो. इतक्यात मात्र रागिणी सगळ्या फाईल घेऊन आकाशकडे येते आणि त्याला विनंती करू लागते की माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे, पण आता माझं नाव या सगळ्यातनं कमी कर आणि या पेपरवर सही कर. त्यानंतर मात्र आता आकाश आणि राजाराम मात्र विचारात पडतात की नक्की रागिणी सुधारली आहे का अजून नाटकच करते आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.